गेल्या पंधरा दिवसापासून कांद्याचे भाव गडगडल्यामुळे शेतकऱ्याच्या तोंडचं पाणी पळालं आहे. सध्या पावसाळ्यामध्ये लागवड केलेला कांदा मार्केटमध्ये विक्रीला आलेला आहे. नवीन कांद्याला बाजारभाव खूपच अत्यल्प मिळतोय, त्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आलाय. यंदाच्या वर्षी जुन्नर तालुक्यात कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात झाली. चार पैसे जास्त कांदा पिकातून मिळतील अशी बळीराजाला खात्री असल्यामुळे शेतकऱ्यांचा कल कांदा लागवडीकडे अधिक वाढला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळेफाटा येथील बाजार जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळेफाटा येथील कांदा मार्केटमध्ये दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चोवीस रोजी काय बाजारभाव मिळाला पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Alephata.
तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, ते मात्र एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये के मार्का. थोडंसं दोनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, के मार्का. एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये के मार्का. दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, दोनशे सदुसष्ट रुपये, दोनशे सदुसष्ट रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, के मार्का. एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, हे मार्का. दोनशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, दोनशे चव्वेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, हे मार्का.
दोनशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये. पाहिजे ना तुला? दोनशे पंचेचाळीस रुपये, एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, नव्वद, शंभर, एकशे दहा रुपये रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये सीमा. दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये एस मार्का. एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये किती? साठ सत्तर रुपये जी मार्का. एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे दहा रुपये, दोनशे अकरा रुपये के मार्का. एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये के मार्का. शंभर, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये किती? दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये पाहिजे नाही तुला? दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये एक मार्का. एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये के मार्का. एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये के मार्का. शंभर, एकशे वीस रुपये ट्रिपल ए, नव्वद, शंभर रुपये ट्रिपल ए, साठ रुपये, पासष्ट रुपये जी मार्का. एकशे वीस रुपये, तीस रुपये डबल ए. सोडा, खाली सोडा. दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये एक मार्का. एकशे पन्नास एकावन्न रुपये के मार्का. एकशे तीस चाळीस रुपये के मार्का. एकशे वीस पंचवीस तीस रुपये के मार्का. साडे नऊ वेरा. एकशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये के मार्का. चाळीस पन्नास रुपये जी मार्का. एकशे साठ सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये के मार्का. तीस रुपये डबल ए. तीस चाळीस पन्नास रुपये जी मार्का. साठ रुपये, पासष्ट रुपये ए मार्का. एकशे तीस चाळीस रुपये के मार्का. शंभर, एकशे पंचवीस रुपये किती? एकशे चाळीस.
दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, तीनशे रुपये, बोले तुम्हाला तीनशे पाच रुपये, तीनशे पाच रुपये यस मार्क आहे. चाळीस पन्नास रुपये जी मार्क आहे. शंभर एकशे दहा रुपये
उतर ना खाली काय.
दोनशे तीस रुपये इकडे ते बोल. वीस तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये एक मार्क आहे. एकशे तीस रुपये.